बारा वर्षापूर्वी जेव्हा या चाळीला आग लागली होती तेव्हा मागचा संपूर्ण परिसर जळून खाक झाला होता. परंतु ज्या ठिकाणी देवी बसवली जाते त्या पवित्र जागेपासून पुढे भयंकर आगीमुळे होणारा मोठा अनर्थ देवीने इथेच थोपावला होता. अशाच जागृत देवस्थानाला भेट द्यायला मी आलोय दादर येथील डीडी ठाकूरवाडी या चाळीने बसवलेल्या देवीच्या दर्शनाला. तुम्हाला माहितीये का, जेजुरीचा खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत जरी असलं तरी मुंबईतील अशी बहुतेकशी घरं आहेत की त्यांच्या कुटुंबातील एकाही व्यक्तीने जेजुरीला जाऊन अजून खंडेरायाचं दर्शन घेतलेलं नाही. आणि याच ध्येयाने डीडी ठाकूरवाडी या चाळीने सोन्याच्या जेजुरी गडाचा हुबेहूब देखावा साकार करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं तुम्हाला जेजुरीला सगळीकडे हळद पाहायला मिळते, तसंच या मंडळाने जमिनीवरती हा पिवळा कार्पेट टाकून भाविकांना अगदी तसाच अनुभव देण्याचा प्रयत्न केला आहे. इथे बाजूला तयार केलेल्या या पॅसेजमधून चालताना अगदी जेजुरी मंदिराच्या भोवती फेरफटका मारल्याचा फील येतो. शिवाय इथे त्यांनी विष्णू पादुका सुद्धा अगदी हुबेहूब साकारल्या आहेत. या चाळीच्या परंपरेनुसार दरवर्षीच्या या सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा मान हा चाळीतील एका कुटुंबाला दिला जातो आणि येणाऱ्या दहा वर्षाची मानाची घरं आतापासूनच ठरलेली आहेत. पर्यावरणपूरक आणि कमी खर्चातला हा देखावा दहीहंडी नंतर फक्त पंधरा दिवसात उभा केला जातो. एकोप्याने साजरा केल्या जाणाऱ्या या सणांना जवळून अनुभवण्यासाठी दादर येथील या चाळीत किंवा तुमच्या जवळपासच्या कोणत्याही चाळीत अशा सणांच्या दिवशी नक्की भेट द्या. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला फॉलो करा.